इथून इथून कसतरी होते मित्रांनो, जे ते स्वतः स्वतःच बघत. माझी बारी आली ना का नाही करायचं असं तसं. काल मी ट्रॅक्टर आणला होता मित्रांनो, ट्रॅक्टर मागं काढून दिला. त्याच्यानंतर भांडणं झाले बरे. हे एवढं आणलंय दोन अडीच लाख रुपयाचं एवढं आहे, कुठं बसायचं सांगा बरं. मग काय व्यवस्थित नाही. कांद्याचं रोप सुद्धा याने मला विकायला लावलं मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता साडेआठ वाजले, इकडे परिचय चालू आहे नाश्ता बनवायचं काम. तिने या बाई मेंदू वडी बनवली बरोबर का डबू वडी?
तनुड्या
हा काय काय इथं बनलेत, काय इथं बनवायचं काम चालले.
लागले माटी घ्यायला ना,
इकडे काय बनवायचं?
चटणी करते ना खोबऱ्याची.
काय? अच्छा, खोबऱ्याची चटणी. इकडे अजून थोडंसं बाकी बनवायचे. तनुला मम्मी ते घरात ते खेळू राहिले. तनुला केला राडा सारा सगळं बाहेर काढलंय तिचं खेळणं. आणि मला म्हणायला जायचं आज आज आपल्याला सोलर बसवायचं मित्रांनो. आज तुम्हाला दाखवेन मी कसं कसं राहते ते, कसं कसं बसते, पाणी वगैरे काढायचं. आज मोटर वगैरे घेऊन जावं लागणार आहे घरात आहे ना. ते बिरच ठेवलं होतं मित्रांनो आपण मोटरी. काय होतंय कसं नाही, कसं कसं होतंय ते मोबाईल ओपन करून घ्यायचं. ते मोबाईल चालू होते मित्रांनो, त्याला ॲप राहतोय काय, मोबाईलला कनेक्ट झालं का मग ते मोबाईल चालू बंद करता येते. काय थांबा बनी काय
मोबाईल हेच मोबाईल खेळती.
पाय तो राडा. चल जेवायला. बर खेळा. आता आलोय मी कामावरून, नाईट वरून, आता परत मला जायचंय. बाय बघ ग मम्मी, ग ग मम्मी तू असं का?
बस इथं.
हा पेतो पेतो. कसं करायचं? अय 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 असं अरे कसं येतं असं. नाश्ता झालाय मस्त बघे. जर्किन वगैरे घातले, जरा थोडी थंडी वाजते ना त्याच्यामुळे मग घातले जर्किन. मी इथं येऊन पोहोचलो, इथं त्यांचा तपास नाही, काही नाही, काहीच नाही. ते कुठं गेले काय माहिती यार. मला वाटलं ते आले. पांडू म्हणलं ते येणार आहे इकडं, ते खाली असेल मग, म्हणून मी खाली पाहायला आलतो. ते आपलं राहिलंय छोटंसं यार करायचं, गट भरायचं राहिलंय, तर त्याला सिमेंट आणावं लागेल आपल्याला. बघू सिमेंट वगैरे घेऊन येऊ आणि त्यांची गाडी घेऊ. ते त्याचा फोन आहे, त्यांना फोन केला होता, ते पांडून त्याच्या घरी आहे. काल इतका प्रॉब्लेम झाला मित्रांनो लाईफमध्ये, खरंच इतकं इतकं कठीण चालू आहे ना, काही समजत नाही काय चालू आहे काय नाही. काल थोडेसे भांडणं झाले मित्रांनो वावरा वावराबद्दलच सगळं. तर माझे चुलत्यात वगैरे, माझ्या पप्पा तीन भाऊन तीन सगळ्यात भांडणं झाली. आता मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, मी हे हे एवढं आणलंय दोन अडीच लाख रुपयाचं एवढं आहे, एवढं आणलंय, हे हे कुठं बसायचं सांगा बरं. कुठं मला वा मला वावरच नाही. आता मला तुम्हाला सांगतो, रोप आपलं लावायला आलं तुम्ही बघितलंच, ते रोप लावायला सुद्धा मला जागा नाही. इकडं आपली जमीन येत होती आपल्या तिकडे पलीकडून, तुम्ही बघितलंच ब्लॉग जे कंटिन्यू बघा त्यांना माहीत असणार आपली जमीन कुठे आहे पलीकडून तिकडून. तिथं सुद्धा मला जावा लावायला जागा देऊ नाही राहिले. काल मी ट्रॅक्टर आणला होता मित्रांनो, ट्रॅक्टर मागं काढून दिला. त्याच्यानंतर भांडणं झाले बरे, मला नांगरून नाही दिला. आता मला ह्या बाई इथं लावले मी. आता हे समजा इथं पाणी संपल्यानंतर कुठं काय करायचं, समजा आपल्याला त्या विहिरीवर न्यायचंय, त्या विहिरीवर न्यायचं महिन्यानंतर काय करायचं, समजा मोटर वगैरे आपण इकडे तिकडे केलं तर बघ कुठंतरी काहीतरी करायला पाहिजे ना. किती अवघड आहे, डोक्याला लोड येणार मित्रांनो. माझ्याच आयुष्यामध्ये का म्हणून असं होतं काय माहिती. आणि त्याच्यात आता भाऊन त्यांना तर त्यांची जमीन भेटली, म्हणजे आम्ही काय केलं होतं दहा दहा गुंठे केलं होतं तिघांमध्ये दहा दहा गुंठे तीन दोन ठिकाणी, इकडे इरीच्या तिथं दहा दहा गुंठे, इकडे दहा दहा गुंठे, मग दहा दहा गुंठे बोहऱ्याने त्यांनी त्यांचे त्याचे दहा गुंठे तसेच ठेवले. मी नावनाथ भाऊन का त्यांचे ते त्याचे दहा गुंठे माही इकडे होते ना एका बाजूला, म्हणजे एक सोयीस्कर करून घेतले त्यांनी, तिकडे वीस गुंठे घेतले आणि मी घेतले. आता त्यांचं त्यांना आहे, त्यांनी बोहऱ्याने कांदे लावले, नवनाथ भाऊ त्यांनी कांदे लावले तिथं. माझंच नाही, मलाच कांदे लावायला जागा नाही कुठं, मलाच इथं हे करून देऊन राहिले. प्रत्येकाची वेळ येते, माझी पण वेळ येईल. मला आज जितका त्रास होतोय ना तेवढा त्रास त्यांना पण होणार आहे. आज माझं रोप मित्रांनो असंच पडेल, मला एका एकाची पाळी आणली आणून सोडली यांनी डायरेक्ट. अशा गोष्टी मी काय सोशल मीडियावर टाकणार नव्हतो. काय यार मित्रांनो, माझ्या लाईफमध्ये ना अशा गोष्टी चालू आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय, कारण ख- खरंच खूप कठीण चालू आहे. मग त्याच्यामुळे माझं ना लक्ष नाही लागत यार, कोणत्या गोष्टी असं करूशीच वाटत नाही, मन नाही लागत माणसाचं. इथून इथून कसं तरी होते मित्रांनो, कारण बघा ना जे ते स्वतः स्वतःचं बघत आणि ज्याच्या माझं आलं ना, माझी माझी बारी आली ना तर डायरेक्ट हे करून घेत्या का नाही करायचं असं तसं. इथे माझे दिवस येतील चांगले, आज माझ्या वाईट दिवस चालू आहे ना, चालू द्या, काय अडचण नाही मला. हा मला कर म्हणते लोकांचं कर, पांडूचं कर मला म्हणते, मी पांडूचं कसं काय करू मित्रांनो, असं आहे ना, त्यांचं वावर आहे, मी त्यांचं लोकांचं वावर कसं करू, माझा वावर सोडून मी लोकांचं वावर कसं करू. हा ठीक आहे, माझ्या आता आज माझ्या नावावर नाही आहे, उद्या कधीतरी भेटन, त्यांची नीतिमत्ता असली द्यायची तर देतील, नसेल द्यायचं तर ते पण सांगा, मला द्यायचं नाही, मला काही गरज नाही, मी नाही, मला हा माझे हात पाय सगळे सक्षम आहे, मी मी कुठे पण कष्ट करून कुठे पण पोट भरू शकतो माझ्या फॅमिलीचं. लय लय मित्रांनो लय बोलाय करताय पण जास्त काय बोलणार नाही मी. चला एवढं हे करून घेऊ, त्याच्याकडे जाऊ, मटेरियल इकडे आणायचं ते कसं कसं आणायचं ते बघू. एवढं कंप्लीट झालं ना म्हणजे टेन्शन नाही राहणार, एकदा बसून गेलं म्हणजे डोक्याला जटे नाही. फायनली मित्रांनो चार वाजले आणि अजून येतच आहे मी, फक्त गेलोय जेवण करून आलोय, ग्रामपंचायतमध्ये काम निघलं, आता बसून झाले, काही प्लेटा बसच राहिले, पांडून त्यांचे झाले, त्यांचं पाणी वगैरे काढून झाले. आता आपलं जोडायचं, आपलं पाणी काढायचं, बघू आता किती वेळ लागत तुम्हाला दाखवेन मी. आता मी चाललोय पैप आणायला. फायनली मित्रांनो सहा वाजले, अजून आम्ही इथंच आहे. पप्पा त्यांचं चाललंय तिकडे बसवायचं काम. हे बाय आपलं असं बसून झालंय, पांडून त्यांचं तसं बसून झालं, त्यांचं पाणी वगैरे काढले, आपलं राहिलं इथे हे करायचं, पाणी काढायचं, बसून राहिलोय. पण विषय असा आहे का ते मोटरीचं वगैरे आज पाणी काही निघणार नाही, कारण आता अंधार पडलाय ना, ऊन लागत आहे. तुम्हाला मी डायरेक्ट उद्याच दाखवेन मी तुम्हाला. आता काढा काढा पाणी काढा, निघलं का, आले का नाही?
किती चालू हवा येते बघ रे.
आले आले आले, परत पाणी मारते तिकडं त्याला का बा, चांगलं पाणी मारलं, करा बंद, परत पाणी मारलं आहे ना, करा आपण चांगलं पाणी मारलं आहे ना.
झाला का? करा बंद.
फायनली मित्रांनो मस्त बघा आपलं झालं सगळं ओके, एकदम मस्त पाणी वगैरे काढलं. आधी पप्पांनी त्यांच्या हातात घेतलं होतं पाणी, किती मारलं ते बाहेर पाठीमागं पाय एकदम मस्त आहे की नाही, भारी दिसतंय की नाही. अबे असं खाली करावं लागत आहे, काल केलं नव्हतं ना, असं खाली केलं, त्याच्यानंतर जोडलं वगैरे सगळं जोडजाड केली. आणि आता मस्त बघ याच्या ऊन पडलं का लय भारी पाणी मारते. तिथं खटका आहे खालून, तुम्हाला दाखवतो मी बरं का. या इथे चालू करायचं, इथून खटका चालू करायचा असा लगेच चालू होईल. झालं का, आलं का, आलं आलं कुंग वाजलं ना, नाही आलं, आलं आलं आलं. ये बाय त्याला आता काही मारलं कडे किती मारित पाणी मावशीला मारतो असं हे इकडे मारतो पाहता तिथं हे दिसते का तिथपर्यंत. ऊन कमी झालं, कमी मारत आहे बरं का. चुंग वाजते याला हात लावू काय? हात लावून काही नाही होत. गरम होतं ये वरती आखा आभाळ आहे तरी पण पाणी मारित ती. सूर्य तरी दिसतोय का? व्यवसाय का दिसत नाही, थोडा थोडा दिसतोय. आजचं काम झालं, आता आपलं इथलं काम झालंय. अजून मकाला काय पाणी भरायचं होतं बट बघू बरं अजून एक दोन दिवसांनी. दिवसाची लाईट आहे ना आता, रातची लाईट आली बरं वाटत होतं काय. हे बघ मका केवढी झाली मित्रांनो ह्या वेळेस तरी मका मित्रांनो एवढीच व्यवस्थित नाही आली बरं का. आपली मका जरा बारीक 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 आलेली. माझ्या मकाचं नुकसान लय झालं यार मित्रांनो एवढ्या जागेमध्ये. हे बघा ना किती नुकसान झालं. हे झालं एवढी तोडली, एवढी जागा मोकळी केली कारण हे खाली आलं होतं ना. यावर्षी सगळं नुकसान नुकसानामध्येच आहे मित्रांनो. मी असं काहीच प्रॉफिटमध्ये नाही, मका व्यवस्थित नाही, कांद्याचं रोप सुद्धा यांनी मला विकायला लावलं मित्रांनो. मला वावर दिलं नाही लावायला यांनी. ठीक आहे चालेल, माझे दिवस येतील मित्रांनो, मी वाट बघून आहे फक्त दिवसांची. बट ठीक आहे, नो प्रॉब्लेम मित्रांनो. चला आपले दिवस येणार आहे, फक्त थोडा टाइम आहे यार मित्रांनो. तुमचा सपोर्ट पाहिजे आपल्याला. हाताचे पाहिजे बोटं सारखे नाही राहत. बघू होईल कधीतरी चांगलं आपलं पण, वाट बघून आहे फक्त. हे पाईप वगैरे एका साईडला ठेवू, कारण रोड आहे ना, रोडमध्ये पाईप नको आहे, कारण गाड्या येत्या जात्या. पाईप टाक फोडून माझा साईडला ठेवतो आणि मग त्याच्यानंतर जाऊ मग घरी. फायनली मित्रांनो पावणे एक वाजला आणि घरी पोहोचलोय आताच. बघितलंच तुम्ही कसं राहते सोलर पॅनल आणि पाणी वगैरे काढलं मस्त वगैरे. आता आता नो टेन्शन झालंय. आता बघू पुढचं नियोजन कसं करायचं कसं नाही डिटेलमध्ये सांगणार तुम्हाला. तर चला आता आपण ब्लॉग आता इथेच एंड करू, कारण दोन दिवस झाले मी ब्लॉग एकच कंटिन्यू करू राहिले. कालचा ब्लॉग मी आज एंड करू राहिले, कारण मग काल टाईम नव्हता भेटला, अंधार पडला होता, त्याच्यामुळे मग काल कंप्लीट नव्हतं झालं ती. आता जेवण करायचं आहे, जेवण वगैरे करतो. भूक लागली लय, सकाळपासून जेवण नाही केलं, काहीच नाही, नाश्ता केला होता थोडासा, तर लय भूक लागली. तर चला I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.